नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो. अदिती तटकरे मॅडमनी आपल्याला ट्विट करून सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या महिलांना जानेवारी महिन्यांपासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याच्या संकल्प संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यातून यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणून कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आलेल्या लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, हा लाभ परत घेतला जाणार नाही. तसेच दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांचे विवरण काय आहे मित्रांनो, बघूया. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार व वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार. कुटुंबातील सदस्यांची नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थ्यांना आलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार. एकूण अपात्र महिला पाच लाख आहेत मित्रांनो. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.